दहा वर्षांपूर्वी हा वाद असू शकला असता की लोक म्हणायचे पाणी म्हणजे पाणी आहे, एक पाणी दुसऱ्या पाण्यापेक्षा वेगळं कसं असू शकतं? पाण्यातल्या अशुद्धता काढल्या की सगळं पाणी सारखंच असतं. हा विवाद दहा वर्षांपूर्वी चालला असता, पण आता नाही. आधुनिक विज्ञान स्पष्टपणे सांगतंय की पाणी ज्या गोष्टींच्या संपर्कात येतं त्यानुसार ते वेगवेगळं वागतं. हे आता सिद्ध झालेलं आहे, कारण पाण्याला स्मरणशक्ती असते. आता जेव्हा आपण गंगाजल म्हणतो ते का महत्वाचं आहे, तर ते विशिष्ट जमिनीवरून वाहतं, विशिष्ट भूभागातून वाहतं, ज्याचा एक विशिष्ट प्रभाव असतो. आणि हे एक किंवा दोन पिढ्यांसाठी नाहीये, तर शेकडो पिढ्यांपासून लोकांनी आध्यात्मिक साधना केली आहे आणि ते या पाण्याच्या संपर्कात आहेत. त्या सगळ्याचा गुणधर्म या पाण्यात आहे. सुंदरलाल बहुगुणा यांनी हे लोकांना सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने फारसं काही झालं नाही,
Uh,
पण फक्त गंगेच्या किनाऱ्यावर राहून त्यांच्या तब्येतीत फार चांगला बदल घडला. आता ही फक्त भावना आहे का? नाही. पण त्याचवेळी गंगेचं पाणी आधी जसं होतं तसंच आहे का? नाही. कारण आज तुम्ही जे पाणी पिता ते धरणात साठवलेलं असतं, दोन तीन वेगवेगळ्या ठिकाणी, आणि एका धरणात ते बराच काळ साठवून ठेवलं जातं आणि मग सोडलं जातं. दुर्दैवाने ते आता तसं राहिलेलं नाहीये. ही एक गोष्ट आपण करायला नको होती. जर आपल्याला वीज हवी आहे तर त्यासाठी अनेक इतर मार्ग आहेत. ही एक गोष्ट आपण करायला नको होती, कारण गंगेमध्ये एक खास गुणधर्म होता. आता आपण त्यावर धरण बांधलंय हिमालयात, जे अजिबात गरजेचं नव्हतं, फक्त थोड्याशा विजेसाठी. तसंही हिमालयातून येणाऱ्या गाळाचं प्रमाण इतकं आहे की या सगळ्या धरणांमध्ये लवकरच गाळ भरेल. विश्वास ठेवा, पुढच्या पंचवीस वर्षात या धरणांचा काहीच उपयोग राहणार नाही, जोपर्यंत मोठ्या प्रमाणात गाळ काढण्याचं काम केलं जाणार नाही. आणि तो गाळ कुठे टाकणार? आपण एकाही धरणातला गाळ यशस्वीपणे काढू शकलो नाहीये. महानदीवरचं धरण, हिराकूड, सगळीकडे गाळ भरलाय. त्यांचा काही उपयोग नाहीये आता, फक्त गाळाच्या प्रमाणामुळे. हिमालयातून वाहून येणाऱ्या गाळाचं प्रमाण सामान्य नदीतून वाहून येणाऱ्या गाळापेक्षा पंचवीस ते पन्नास पट जास्त आहे, फक्त भूभागामुळे आणि भूभागाच्या स्वरूपामुळे. मला वाटतं की हे एक हे एक पाप होतं की आपण गंगेवर धरण बांधलं विजेसाठी. आपण ती इतर अनेक मार्गांनी मिळवू शकलो असतो.
बरं, मैदानी भागातल्या लोकांची गरज आहे म्हणून आपण ते करतो, पण ती एक नदी जी या देशाची चेतना आहे, तिला आपण तसंच सोडू शकलो असतो. पण आज गंगा नदीत येणारं बहुतेक पाणी बोगद्यातून जातं, टर्बाईन्समधून जाऊन मगच येतं. त्यामुळे मी तुम्हाला खात्री देऊ शकत नाही की त्याची गुणवत्ता आत्ता तशीच आहे, पण तरीही तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका. तुम्ही पाण्याला स्पर्श केला तर तुम्हाला ते वेगळं वाटेल, कारण मी हिमालयात सत्तावीस वर्ष ट्रेकिंग केलं, सलग सत्तावीस वर्ष ट्रेक, दरवर्षी मी जायचो. अनेकदा मी पाहिलंय, फक्त एक ग्लास पाणी मी प्यालो की मला काही खायची गरज नसायची, दिवसभर मी चालत राहायचो. फक्त एक ग्लास पाणी, तुम्ही पोटभर पाणी प्या, ते तुम्हाला चालवत राहतं. हे दुसरीकडे कुठेही होणार नाही. तुम्ही वरच्या भागात गेलात, गोमुख आणि त्या भागात गेलात तर तिथलं पाणी नक्कीच खास आहे. जसं जसं ते खाली येतं या टर्बाईन्स आणि इतर गोष्टींमधून, ते तसं राहत नाही, पण तरीही ते इतर ठिकाणच्या पाण्यापेक्षा वेगळं आहे. म्हणून ही भावनिक गोष्ट नाहीये, याला वैज्ञानिक आधार आहे. दुर्दैवाने आपण ते वातावरण टिकवून ठेवत नाहीये, आपण ते वातावरण नष्ट करतोय आणि अपेक्षा करतो की पाणी तसंच राहील. काही काळानंतर ते तसं राहणार नाही.